Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कावड यात्रेनिमित्त पाच क्विंटल साबुदाणा खिचडीचे स्वखर्चाने केले नियोजन. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अमृतधारा कावड यात्रेचे भव्य नियोजन संतोषदादा बांगर यांनी केले. कळमनुरीचे चिंचाळेश्वर ते हिंगोली येथे या कावड यात्रेचे विसर्जन होत असते. या कावड यात्रेमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती होणार असल्याचे आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्यासाठी खारीक आणि खोबऱ्याचा सव्वा क्विंटलचा हार करण्यात आला. या हजारो भाविक भक्तांसाठी उपवासाचा फराळी साबुदाण्याची खिचडी खानापूर येथे तयार करण्यात आली. वैजनाथ भाई जाधव यांचा धार्मिक कामात सिंहाचा वाटा असतो असे दिसून येत असते. कावड यात्रेमध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांनी वैजनाथ भाई जाधव यांचे अभिनंदन केले. महाराष्ट्र टुडे न्यूज मराठवाडा विभागीय प्रतिनिधी परशुराम जाधव, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.